सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील एका छोट्या गावात घडलेली घटना. एक साडेतीन वर्षाची चिमुकली घरासमोर खेळत होती आणि काही मिनिटातच ती गायब झाली. कुटुंबियांनी शोध सुरू केला आणि रात्री उशिरा तिचा मृतदेह गावालगत सापडला. गाव हादरलं. सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की हे कोणी केलं? मुलांनी सांगितलं की ती गावातलीच चोवीस वर्षीय vijay Khairnar सोबत गेली होती. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गाव रस्त्यावर उतरलं. रस्ता रोखला, न्यायाची मागणी केली. आरोपीला कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे असा देखील त्यांनी नारा लावला. ही फक्त एक घटना नाही, ही आहे एक जाणीव. आपली मुलं किती सुरक्षित आहेत? आपण कोणावर विश्वास ठेवतो? आणि अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी अजून काय करायचे आहे? जर तुम्हाला वाटत असेल की अशा प्रकरणांना न्याय मिळाला पाहिजे, तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.